तो देश की लोकतंत्र के लिए बहुत ही ऐतिहासिक फैसला होगा. अगर ये लोग नहीं जानते कि मैंने किसके ऊपर वोट दिया है और किसको वोट गया है, बीजेपी के लोग तो प्रचार करते हैं, लेकिन इलेक्शन कमीशन, मोदी शाह जी की भारतीय जनता पार्टी और सरकार सुनने को तैयार नहीं, क्योंकि ईवीएम सेट है, सबको मालूम है. ईवीएम हटी, दुर्घटना घटी. तो भारतीय जनता पार्टी को ईवीएम से इतना प्यार क्यों है? या देशातले जे चार प्रमुख स्तंभ आहेत, मीडिया, संसद, न्यायालय, प्रशासन, हे खतम करण्यासाठीच पावलं टाकले. व्हीव्हीपॅट की काउंटिंग के बारे में सुप्रीम कोर्ट ने कुछ टिप्पणी की है, अब तक फैसला नहीं किया है. लेकिन अगर ये फैसला होता है तो देश की लोकतंत्र के लिए बहुत ही ऐतिहासिक फैसला होगा. इलेक्टोरल बॉन्ड्स के बाद देश में एक माहौल बन गया है कि भ्रष्टाचार के माध्यम से कैसे चुनाव जीता जाता है, भ्रष्टाचार के माध्यम से कैसे पैसा जमा किया जाता है और वो चुनाव में लाया जाता है. वैसे ही इस देश की जनता का, वोटर्स का लोकतंत्र में अगर निवडणूक की जो एक सिस्टम है उसके ऊपर विश्वास नहीं होगा, जो ईवीएम है, तो उसे हम लोकतंत्र नहीं मानते. अगर ये लोग नहीं जानते कि मैंने किसके ऊपर वोट दिया है और किसको वोट गया है, जब बैलेट पेपर थे तो हम उसके ऊपर जो ठप्पा मारते थे, सिक्का मारते थे, तो हमें दिखता था कि मैंने फलाना फलाना सिंबल के ऊपर मैंने हमने ये सिक्का मारा है. लेकिन ईवीएम में अब तक का जो नतीजा सामने आया है या डेमोन्स्ट्रेशन जो लोगों ने दिखाया है और लोगों के मन में जो भ्रम है, आप किसी को भी वोट दो, जाएगा तो कमल को. बीजेपी के लोग तो प्रचार करते हैं, आप किसी को भी वोट दो, जाएगा तो कमल को. तो पूरे देश की जनता के मन में एक एक भय है कि क्या हम चाहते हैं कि परिवर्तन करें, लेकिन हम परिवर्तन करने के लिए जो वोट देंगे वो जिसको हमने बटन दबाया है उसको जाएगा. इसीलिए वीवीपैट, हमने तो कहा था कि बैलेट पेपर पर चुनाव करिए, लेकिन इलेक्शन कमीशन, मोदी शाह जी की भारतीय जनता पार्टी और सरकार सुनने को तैयार नहीं, क्योंकि ईवीएम सेट है, सबको मालूम है. तो वीवीपैट का हमने एक पर्याय दिया था.
और ईवीएम के खिलाफ देश भर के वकीलों ने आंदोलन किया. ईवीएम हटी, दुर्घटना घटी. हिम्मत तो दिखाई बीजेपी. अगर लोकतंत्र है, लोग नहीं चाहते, पूरे विश्व से ईवीएम हट गई है, पूरे विश्व से. ना रशिया में है, ना यूरोप में है, ना अमेरिका में है, ना अफ्रीका में है. आखिरी देश था बांग्लादेश, वहाँ से भी हट गई है. तो भारतीय जनता पार्टी को ईवीएम से इतना प्यार क्यों है, ये बताइए? क्योंकि कुछ गड़बड़ है, घोटाला है और गोलमाल है.
पण सर, या सुप्रीम कोर्टाच्या
वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात आता काँग्रेस,
तो हम ये कहेंगे कि सुप्रीम कोर्ट अगर फैसला लेता है वीवीपैट के बारे में, तो पूरा देश इस ऐतिहासिक फैसले का स्वागत करे.
पण सर, सातत्याने सुप्रीम कोर्टाचे जे एक एक निर्णय येताना पाहायला मिळतात ते सरकारच्या कुठेतरी टीका टिप्पणी, सरकारवरती रोख धरून सर्व निर्णय.
मला असं वाटतं की सरकारवर टीका टिप्पणीपेक्षा हे निर्णय निष्पक्ष आहेत. हे निर्णय लोकशाही वाचवण्यासाठी आहेत आणि हे निर्णय जनतेच्या आणि राष्ट्राच्या हिताचे आहेत. आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांचं सरकार आहे त्या पक्षानं आणि त्यांच्या नेत्यांनी या देशात लोकशाही राहू नये, या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहू नये, या देशातले जे चार प्रमुख स्तंभ आहेत, मीडिया, संसद, न्यायालय, प्रशासन, हे खतम करण्यासाठीच पावलं टाकली. मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भात काही कठोर पावलं उचलून देश वाचवण्याचं ठरवलं असेल तर मला वाटतं की हा देश सर्वोच्च न्यायालयाकडे आशेने पाहतो.
सर, पण व्हीव्हीपॅटच्या या संपूर्ण
वंचित बहुजन आघाडी म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात अकोल्यामध्ये काँग्रेसने उमेदवार दिला आहे. डॉक्टर अभय पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
बरं, मी काय सांगू शकतो त्याच्यावर?
वंचित सोबतची चर्चा आता बंद झाली असं समजायचं? कारण
आम्ही चर्चा बंद केलेली नाही, मला वाटतं वंचितच्या नेत्यांनी बंद केली. आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव शेवटी दिलेला आहे. ते जरी म्हणत असले की आम्हाला तीनच जागांचा प्रस्ताव मिळाला, तसं नाही आहे. प्रस्ताव पाच जागांचाच होता, नंतर दोन जागा वाढवल्यात आम्ही. अकोला आम्ही अकोला त्यांच्या त्या पाच जागांच्या प्रस्तावात अकोला सुद्धा आहे. रामटेक होतं, ही आमची शिवसेनेची सिटिंग जागा आहे. रामटेक होतं, धुळे होतं, त्यांना मुंबईतली एक जागा आम्ही देण्याच्या विचारात होतो सगळे मिळून मुंबईतली, आणि पाचवी जागासुद्धा आम्ही काढून ठेवली त्यांच्यासाठी. तर मला असं वाटतं की जागेचा जो प्रस्ताव आहे, जागांचा जो प्रस्ताव आहे तो आमच्याकडून त्यांना गेला. चर्चा आमच्याकडून अजिबात थांबलेली नाही, किंबहुना आम्ही आजही त्यांच्याशी संवाद साधण्याला इच्छुक आहोत.
पण एकीकडे उमेदवार दिला जात असेल तर मग चर्चा कशी होणार जर उमेदवारच प्रकाश आंबेडकरांच्या विरुद्ध?
नाही नाही, माननीय प्रकाश आंबेडकर यांनीही सर्वत्र उमेदवार दिले आहेत ना. निवडणुका लढायच्या नाहीत का?
वंचित चर्चा करत नाही म्हणून देशात निवडणूक आम्ही लढायच्या नाहीत का?
वेट अँड वॉच थांबलं, वेट अँड वॉचची भूमिका होती.
चर्चा होऊ शकते ना, अकोल्याच्या पलीकडे चर्चा होतात. अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत.
सर, जो यूपी में बसपा की भूमिका, आपको लगता है महाराष्ट्र में वही वंचित की भूमिका हो रही है इनडायरेक्टली?
आप प्रकाश आंबेडकर जी के पूछे, हम कैसे हम कैसे बता सकते हैं? हमने तो बहुत कोशिश की कि देश के संविधान की रक्षा के लिए, लोकतंत्र के रक्षा के लिए, जनता और देश हित के लिए हमको एक साथ आना चाहिए. जो वंचित समाज है, जो पीड़ित समाज है, उनको उनका हक मिलना चाहिए. ये हमारी भूमिका रही और इसी वजह से हमने उन...
विद्यमान खासदार आहेत नाही.
कुठले शिव आमच्या शिवसेनेचे होते.
शिवसेना शिंदे गटाचे, पण त्यांना उमेदवारी दिली
निवडून कोणी दिलं त्यांना?
शिवसेनेने.
आम्ही दिलं निवडून. कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाही. दरवाजा ठोका, दारात बसा, छाती पिटा, गद्दारांना दरवाजे उघडे नाहीत. जर आम्ही भविष्यात गद्दारांसाठी दरवाजे उघडे ठेवले तर मला असं वाटतं जे निष्ठावान, स्वाभिमानी, प्रामाणिक जनता आणि शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एकत्र झालो आहोत, हा त्या जनतेचा आणि त्या स्वाभिमानाचा अपमान ठरेल.
सर, शिंदेच्या सगळ्या खासदारांचे पत्ते आता कट होताना पाहायला मिळत आहेत, परंतु
गुढी पाडवा के दिन पूरे
शिंदेचाही पत्ता कट होतो, तुमच्या माहितीसाठी सांगितलं.
परंतु तेच खासदार फडणवीसांच्या भेटीला जातात आहेत, फडणवीसांच्या भेटीला जातात शिंदेना डावलून.
आ नाही, योग्यतेनुसार लोक जात असतात. शेवटी पॉवर सेंटर कुठे आहे, कोण निर्णय घेऊ शकतं, तिकडेच जातात लोक. लोक कळसूत्री बावल्यांकडे जात नाहीत किंवा बोलक्या बावलांकडे जात नाहीत. जो बावल्यांची सूत्र हलवतो त्याच्याकडे लोक जातात.
उन्मेष पाटील आपल्या पक्षामध्ये येणार अशी चर्चा आहे, कारण की ते
Sir sir
मला माहीत नाही,
नाराज आहेत.
मला माहीत नाही भारतीय जनता
तुमची भेट घेणार आहेत
sir आम आदमी
पक्षामध्ये
का? भेट भेट मागितली आहे.
पार्टी के अ, जो सी एम है अ, केजरीवाल।
तो
उन्मेष पाटील आणि त्यांच्या पत्नी शिवसेना ठाकरे गटात.
माझ्याकडे माहिती नाही, पण त्यांनी भेटण्यासाठी इच्छा व्यक्त केली, एवढंच मी सांगेन.
सर, महाराष्ट्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेला भाजपने वेठीस धरलेला आहे. बारा जागांसाठी असं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी काय होणार, असंच त्यांच्या शिंदेच्या जे मंत्री आहेत, माजी मंत्री नवले यांनी प्रश्न उपस्थित केला.
असं आहे की त्यांचं त्यांनी पाहावं, आम्हाला कशाला प्रश्न विचारताय. तुम्ही गुलामी पत्करलेली आहे, गुलामाला लाथाच बसतात कमरेत किंवा फेकलेल्या तुकड्यावरच जगावं लागतं. बीजेपीने या देशामध्ये एक पॅकेजच केलेलं आहे ना. महाराष्ट्रात पन्नास कोटीला विकत घेतले, ईडी सीबीआयची दहशत निर्माण केली. राष्ट्रवादी असेल, शिवसेना असतील, अशोक चव्हाण असतील, आसाममध्ये हेमंत बिश्व शर्मा असेल, माधवराव शिंदे यांचे चिरंजीव ज्योतिरादित्य शिंदे असतील, कोण नाही त्यांच्या दहशतीला बळी पडले. सगळेच गेले. अजित पवार गेले ना सत्तर हजार कोटी घेऊन. त्याच्यामुळे अतिशींना ऑफर आली, यात मला आश्चर्य वाटावं असं काय नाही. Thank you.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.